नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 10 जुलै. आज आपण 10, 11 आणि 12 जुलै या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या, मोसमी सिस्टीम सध्या कोणत्या कोणत्या सक्रिय आहेत, तर जे कमी दाबाचं क्षेत्र पश्चिम बंगालच्या आसपास सक्रिय होतं ते सध्या झारखंडच्या आसपास आलेलं आहे आणि ॲक्सिस ऑफ मान्सून इकडे राजस्थान, मध्य प्रदेश अशीच झारखंड, पश्चिम बंगाल करत बंगालच्या उपसागरापर्यंत सक्रिय आहे. एक ट्रफ लाईन इकडे विदर्भापासून इकडे मध्य प्रदेशपर्यंत सक्रिय आहे. या ट्रफमुळे मागील 2-3 दिवसापासून विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सक्रिय झालेला होता, पण आता थोडाफार याची तीव्रता कमी होण्याचा अंदाज आहे. आजच्या दिवस विदर्भात थोडाफार पाऊस राहील, उद्यापासून थोडीफार तीव्रता कमी होण्याचा अंदाज राहील. उर्वरित राज्यात विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. यानंतर सध्या जर दुपारच्या 12 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, यवतमाळ, अमरावती, भंडारा या भागातून मध्यम ते काही भागात जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. नागपूर, भंडारा, गोंदिया हे जे जिल्हे आहेत या भागात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. अमरावती, बुलढाणा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित घाटभाग नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटभागात हलका मध्यम पाऊस देणारे ढग सध्या सक्रिय आहेत आणि राहिलेले जे जिल्हे आहेत या भागात विशेष पावसाचे ढग सध्या सक्रिय नाही. ढगाळ हवामान राहिलेल्या जिल्ह्यातून सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 10 जुलैचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 11 आणि 12 जुलै. आज काय परिस्थिती राहील 10 जुलै रोजी, तर आज गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम तर काही भागात जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती हे जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आजसाठी 10 जुलैसाठी राहील. त्याच्यानंतर जळगाव, अकोला, वाशिम, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगरचे दक्षिण उत्तर भाग तसेच नाशिकचे मध्यवर्ती पूर्व भाग, नंदुरबार, धुळे हे जे जिल्हे आहेत हलक्या मध्यम पावसाच्या सरी तुरळक ठिकाणी या भागातून सक्रिय राहतील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई विभाग व कोकण विभागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर पश्चिम घाटभाग या पश्चिम घाटभागात सुद्धा रिमझिम पावसांच्या सरींचा अंदाज आजसाठी राहील या घाटभागातून. त्यानंतर राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत अहिल्यानगर, जालना, बीड, सोलापूर, सांगलीचे मध्यवर्ती पूर्व, धाराशिव, नांदेड, हिंगोली, परभणी हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून विशेष पावसाचा अंदाज आजसाठी नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एखाद दुसऱ्या ठिकाणी पावसाची सर होऊ शकते, अन्यथा विशेष पाऊस हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून आजसाठी 10 जुलैसाठी नाही आहे. त्यानंतर 11 जुलै, 11 जुलैला थोडाफार जो विदर्भात मागील काही दिवसापासून पाऊस सक्रिय होता याचे थोडीफार कमी होईल. विदर्भात 11 जुलैला थोडीफार पावसाची तीव्रता कमी होण्याचा अंदाज राहील. इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ कुठेतरी हलका मध्यम पाऊस झाला तर होऊ शकतो. हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून उद्यासाठी राहील. अमरावती, जळगाव, धुळे, वाशिम, अकोला, छत्रपती संभाजीनगर, नाशिक हे जे उत्तरेकडील जिल्हे आहेत या भागातून कुठेतरी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पावसाची शक्यता या भागातून नाही आहे. पालघरपासून इकडे सिंधुदुर्गपर्यंत मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात रिमझिम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, परभणी, अहिल्यानगर हे जे जिल्हे आहेत या भागातून, सातारचा मध्यवर्ती पूर्व हे जे जिल्हे आहेत या भागातून विशेष पावसाचा अंदाज 11 जुलैसाठी नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची सर होऊ शकते. विशेष पावसाचा अंदाज या भागातून नाही आहे 11 जुलैसाठी. त्यानंतर 12 जुलैला आणखीन पावसाची तीव्रता कमी होण्याचा अंदाज आहे. उत्तरेकडील जे जिल्हे आहेत इकडे नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा हे जे गोंदिया जिल्हे आहेत उत्तरेकडील या भागातून उत्तर भागातून हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तुरळक ठिकाणी, सार्वत्रिक नसेल. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हलका मध्यम पाऊस होईल थोड्या थोड्या क्षेत्रासाठी. नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचे पश्चिम घाटभाग, पुणे पश्चिम घाटभाग हे जे जिल्हे आहेत या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाच्या सरी सक्रिय राहतील अधूनमधून. विशेष पाऊस या भागातून सुद्धा नाही आहे. तसेच राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत सोलापूर, धाराशिव, लातूर, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठी थोड्याफार क्षेत्रासाठी हलक्या मध्यम किंवा जोरदार पावसाची सर होऊ शकते. विशेष पाऊस या भागातून नाही आहे किंवा सर्वदूर किंवा सार्वत्रिकसुद्धा पाऊस या भागातून 12 जुलैसाठी नाही. 12 जुलैला थोडीफार पावसाची तीव्रता विदर्भातील पूर्णपणे कमी होण्याचा अंदाज राहील. तर हा झाला आपला 10 जुलै, 11 जुलै आणि 12 जुलै या 3 दिवसाचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे आज विदर्भात गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर या सर्व जिल्ह्यातून मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्याचा घाटभाग हलक्या मध्यम रिमझिम पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. जळगाव जिल्ह्यात हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट आजसाठी हवामान खात्याने जाहीर केलेला आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, इकडे नांदेड असेल, परभणी, हिंगोली, लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा मध्यवर्ती पूर्व, पुणे, याच्यानंतर ठाणे, मुंबई, पालघर, नंदुरबार, जळगाव, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हवामान खात्याने कोणताच अलर्ट आजसाठी दिलेला नाही आहे. पण आपल्या अंदाजानुसार कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाला तर हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. एका दुसऱ्या गावासाठी, थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस होऊ शकतो. विशेष पाऊस किंवा सार्वत्रिक पाऊस या भागातून आजसाठी नाही आहे. तर हा होता आपला 10, 11 आणि 12 जुलैचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.